DNA news Nashik, शोध सत्याचा.
नुकतेच विधानसभा निवडणुकांचे निकाल हाती लागले. महायुतीनं यामध्ये मुसंडी मारल्याचं बघायला मिळतंय. मात्र यानंतर महाविकास आघाडीला बसलेल्या फटक्याची नेमकी कारणं काय याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. यातच नाशिक मध्य विधानसभेमध्ये भगवी लाट आली असून महाविकास आघाडीला या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलंय. जिल्ह्याचं मध्यवर्ती केंद्रबिंदू असणाऱ्या विधानसभेचा बीजेपीनं गड राखला. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे वसंत गीते यांना उमेदवारी देण्यात आली. दलबदलू उमेदवाराला उमेदवारी देण्यात आल्यामुळे शिवसैनिकांचा एक गट नाराज होता. यामुळे या गटाकडून अनेक ठिकाणी उघडपणे तर अनेकांकडून गुप्तपणे भाजप उमेदवाराचा प्रचार केला जात असल्याचा बघायला मिळालं. एका मोठ्या नेत्याचा भाऊ चक्क बीजेपीच्या फरांदे यांचा उघडपणे प्रचार आणि त्यांचं समर्थन करताना दिसून आला. तर दुसरीकडे वसंत गीते यांच्या घरातल्या एका सदस्याने जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या सोशल मीडियावर जोरदार अपप्रचार केला. याबाबत वसंत गीते यांना शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून माहिती देण्यात आली आणि याकडे दुर्लक्ष केल्यानं याचाच फटका त्यांना निवडणुकांच्या निकालांती सहन करावा लागला आणि उघडपणे करण्यात आलेल्या प्रतिस्पर्ध्याच्या अपप्रचारामुळे या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला फक्त मध्य नाशिक नाही तर राज्यात अनेक ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. दरम्यान महायुतीनं विजय मिळवला असला तरी मात्र त्याहून अधिक महाविकास आघाडीमध्ये झालेल्या या प्रकारांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.